नमस्कार, बातमी आहे सोलापुरातून. महापालिकेसाठी आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. याप्रसंगी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद देखील साधला. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख काय म्हणाले पाहूयात. कमीत कमी 75 जागा निवडून येणार असल्याचा अंदाज देखील त्यांनी याप्रसंगी वर्तवला आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या जाहीरनाम्यातील 90% कामे पूर्ण झाल्याचं देखील त्यांनी याप्रसंगी म्हटलं आहे. पहा, मतदान झाल्यानंतर आमदार विजयकुमार देशमुख यांनी माध्यमांशी संवाद साधला, काय म्हणाले पाहूयात.
थोडं बूमवरती घ्या.
Solapur महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा आज मतदानाचा दिवस आहे. Solapur ग्रामदैवत श्री सिद्धारामाची यात्रा या निवडणुकीच्या दरम्यान आलं आणि कालच त्याचं होम हवन हे सगळं कार्यक्रम संपलं आणि आज दारूकाम आहे. आज दारूकाम संध्याकाळी असल्यावर मी नागरिकांना सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी मतदान करावं आणि मतदानासाठी बाहेर यावं. आजचा सकाळचा दिवस आणि संध्याकाळपर्यंत आपण सगळे निवांत आहेत. आज कुठलाच धार्मिक कार्यक्रम आज नाही आहे यात्रेमध्ये, संध्याकाळी दारू सांगता आहे आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी मतदान करावं. दुसरी गोष्ट म्हणजे या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्याला माहीत आहे, भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्षच निवडणूक लढवत आहे, बाकी कुठलाच पक्ष निवडणूक लढवत नाही. कारण त्यांचे उमेदवार त्यांच्याजवळ राहिले नाहीत, सगळ्याचे उमेदवार इकडून तिकडं तिकडून इकडं पळापळी असल्यामुळं त्यांचे उमेदवार त्यांच्याकडे नसल्यामुळं भारतीय जनता पक्ष एकमेव पक्ष असल्यामुळं कमीत कमी 75 जागा यायला पाहिजे.
75चा दावा करताय तुम्ही.
हो,
नागरिकांना काय आवाहन कराल मतदान करण्यासाठी?
Solapur शहरामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये ज्या जाहीरनामा होता आमच्या भारतीय जनता पक्षाने निवडणुकीच्या वेळी काढलं होतं, ते जाहीरनामा जवळपास आम्ही 90% पूर्ण केलेला आहे. आणि Solapur शहराचा विकास अलीकडच्या काळामध्ये बघितलं तर या 8-10 वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणात विकास या Solapur शहराचं ज्या काही हद्दवाढ असू दे, 30-30 वर्ष झालं तिथं त्या ज्या काही सुखसुविधा त्यांना मिळत नव्हत्या, मूलभूत सुविधा, त्या सुविधा देण्यामध्ये भारतीय जनता पक्ष यशस्वी ठरला. जवळपास 90% हद्दवाढ भागामध्ये आम्ही नळ, शुद्ध नळाचं पाणी व लाईट, रस्ते, ड्रेनेज ह्या सगळ्या कामं पूर्ण केलेल्या आहे.
लाईट, वीज.
आणि आपल्या या शहराचा विकास करायचा असेल तर आपल्याला असंच विकास पुढे जायचा असेल तर भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं नागरिक उभं राहावं.